नवजात बालकाची विक्री करणारी टोळी अटकेत मुंब्रा येथे नवजात बालकाची बेकायदेशीररित्या विक्री करत असल्याची माहिती ठाणे गुन्हे शाखेच्या अनैतिक वाहतूक प्रतिबंध पथकाच्या वरिष्ठ पोलीस पोलीस निरीक्षक चेतना चौधरी यांना मिळाली होती या माहितीची शहानिशा करून पथकाने एक बनावट ग्राहक पाठवून सदर टोळीशी संपर्क केला होता दरम्यान या टोळीतील दोघा दलदलांनी बावीस मे रोजी पोलिसांनी तयार केलेल्या बनावट ग्राहकाशी संपर्क साधून त्याच्याकडे एक स्त्री जातीचे बाळ विक्रीसाठी उपलब्ध असल्याचं सांगितलं या बाळासाठी पाच लाख रुपये पळ दावे लागतील असं देखील दोघा दलांनी बनावट ग्राहकास सांगितले पोलिसांनी सांगितल्याप्रमाणे बनावट ग्राहकाने या टोळीस बाळ खरेदी करण्यास संमती दर्शवली त्यानंतर तेवीस मे रोजी या टोळीतील सात जण बाळाला घेऊन नाशिकहून मुंबऱ्यात आले यावेळी पोलिसांनी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास मुंब्रा रेतीबंदर बसस्टॉप येथे सापावरचून सहा जणांना अटक करून बाळाची सुखरूप सुटका केली तर या टोळीतील एका अन्य या टोळीतील अन्य एकास त्या दिवशी मुंब्रातून अटक करण्यात आली तसेच या बाळाची आई व एका तृतीय पंथीयास नाशिक येथून अटक करण्यात आली आहे साहिर उर्फ सद्दाम हुसेन मकबूल अहमद खान साहिदा रफिक शेख खतिजा सद्दाम हुसेन खान प्रताप किशोरलाल केशवानी मोना सुनील खेमाने सुनीता सर्जेराव बेसाने सर्जेराव बेसाने शालू कैफ शेख आणि तृतीयपंथी राजू मनोहर वाघमारे अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत या टोळीच्या ताब्यातून बाळाची पोलिसांनी सुखरूप सुटका केली असून या बाळास विश्वमालक केंद्र नेरूळ नवी मुंबई येथे ठेवण्यात आला आहे या प्रकरणी मुंब्रा पोलीस ठाण्याच्या मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतना चौधरी व पथक करत आहे अंतर्गत शाखेच्या एक अत्यंत उत्कृष्ट अशी कारवाई केली एस टी सी माहिती मिळाली की लहान अनभागांचा लहान पुरुष जाती व स्त्री जी मुलं जी आहेत यांचा जो आहे यांच्या खरेदी आणि विक्रीचा जो आहे हा व्यवसाय चाललेला आहे तर अशी माहिती मिळाल्यानंतर एक बनावट गिराईक तयार करून एक ट्रॅप लावण्यात आला आणि त्या ट्रॅप अंतर्गत सदरचं आर्बक जे आहे तेही ताब्यात घेण्यात आलं आणि सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला या मुंब्रा पोलीस स्टेशन येथे आज या संदर्भात गुन्हा दाखल झालेला असून त्यात आत्तापर्यंत नऊ आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यात आली रेती बंदर या ठिकाणी जेव्हा सापळ्या रचण्यात आला आणि तिकडनं पुढे रेस्टिगेशन करा सदर गुन्ह्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्यात या अर्बकाची आईसुद्धा त्याला अटक करण्यात आली आहे या आईने आहे या परिस्थिती अभावी तरी जेव्हा काही जी काही कारणं असतील वैयक्तिक त्यांनी हे अर्भक विकलेलं होतं असं तपासात प्रायमरी तपासात निष्पन्न झालेलं आहे आता अधिकच्या तपास होईल त्यातनंच सगळे फॅट जे आहेत ते समोर येतात बिलकुल या संदर्भात आम्ही म्हणजे अत्यंत खोल तपास करणार आहोत याच्यापूर्वी देखील अशा पद्धतीने त्यांनी किती अर्भक आणून विकलेली आहेत ती, विकले ती कुठनं ओरिजिनेट झाली आणि कुठे डिलिव्हर झाली या सगळ्यांचा सगळ्यांचा आम्ही तपास